वांग बटाटा म्हणलं तर पंक्तीतलंच वांग बटाटा आठवतं. तर आज मी तुम्हाला छान अशी वांग बटाट्याची रेसिपी दाखवणार आहे. हाय, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube channel अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला छान अशी झटपट होणारी रेसिपी, इथे मी 2 वांगी 1 बटाटा घेतलेला आहे. तर इथे मी 2 ते 3 माणसांसाठी भाजी करणार आहे, त्याच्यामुळे 2च वांगी घेतलेली आहे आणि 1 बटाटा घेतलेला आहे. तर आपल्याला वांगमधनं कट करून एका वांग्याचे 4 खाप आपल्याला त्या प्रकारे करायचे आहेत. तर इथे मी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे वांगी काळी पडत नाही. तर अशा प्रकारे मी दोन्ही वांगी कट करून घेतलेले आहे. तर इथे मी बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर एकच बटाटा घेतलेला आहे मी. तर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे आणि इथे मी बटाट्याची साल काढून घेते. तुम्हाला आवडत असेल बटाट्याची साल तर नाही काढली तरी काहीही हरकत नाही. तर इथे आपण वांगं कट केलं तसंच बटाटाही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे बटाटा कट करून आपल्याला भाजीसाठी वाटण करून घ्यायचं. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं, त्यात शेंगदाणे घातलेले. शेंगदाणे मी इथे भाजून घेतलेले आहे. तर आपल्याला आलं घालायचं आहे, लसूण, कोथिंबीर, ते आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जास्त जाडसर पण नाही आणि जास्त बारीक नाही. इथे मी वाटताना पाणी नाही घातलेलं, तसंच वाटलेलं आहे. ते एकदम मीडियममध्ये आपल्याला पेस्ट त्याची करून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथं फोडणीसाठी मी कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर कांद्याची साल काढून आपल्याला कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा कट करून घेते. व्हिडिओ पाहत असेल तर एक लाईक करायला विसरू नका, छानसे एक कमेंटसुद्धा करा. तर इथे कांदा आणि टोमॅटो कट करून झालेला आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी कढई गरम झाल्यानंतर इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घेतलं की तेलामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यावर आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे पण आपल्याला छान तडतडून घ्यायचे आहे. जिरे तडतडल्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा पण छान गोल्डन रंग होईपर्यंत आपल्याला तेलावर कांदा परतून घ्यायचा आहे. तर कांदा इथे मी व्यवस्थित परतून घेते. कांदा परतत आला की आपल्याला तमालपत्र घालायचं आहे. इथे मी तमालपत्र घालते कांद्यावर, ते पण आपल्याला छान कांद्यावरच परतून घ्यायचं आहे. तमालपत्र कांदा परतल्यानंतर इथे मी एक टोमॅटो घालते. टोमॅटो एक कट करून घेतला होता, तोही आपल्याला कांद्यावर व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे. इथे मी टोमॅटो कांदा व्यवस्थित मऊ करून घेते. टोमॅटो कांदा मऊ झाला की आपल्याला जे वाटण केलं होतं ते वाटण ॲड करायचं आहे. वाटण पण आपल्याला तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे मी वाटण परतून घेते. वाटताना आपण पाणी नव्हतं घातलेलं, त्याच्यामुळे वाटण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी मसाले ॲड करते. कांदा मसाला घातलेला आहे, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, हळद, धना पावडर, हेही मसाले आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. मसाले खाली कढईला थोडेसे लागू नये म्हणून मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. मसाले आता आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. इथे मी पाणी घातल्यानंतर बघा छान व्यवस्थित परतल्या गेलेत आहे मसाले. तर मसाला परतून झाला की आपल्याला जे वांग बटाटा कट केलं होतं ते ते ॲड करायचं आहे. तिथे मी कांदा बटाटा ॲड केलेला आहे, तेही आपल्याला मसाल्यावर छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मी वांग बटाटा इथे परतून घेते. वांग बटाटा परतल्यानंतर इथे मी पाणी ॲड करते. तर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी काही गरम पाणी नाही घातलेलं, तुम्ही गरम पाणी घालू शकता. तर इथे मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे. तर हवं तेवढी ग्रेव्ही इथे मी करते, कारण वांग बटाटा शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला पाणी लागणार आहे, म्हणून मी तेवढ्या पद्धतीने पाणी घातलेलं आहे. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान वांग बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे वांग बटाट्याची भाजी छान झालेली आहे. तर वांग बटाटासुद्धा शिजलेला आहे. तर एका बाउलमध्ये मी काढून घेते. एका बाउलमध्ये भाजी मी काढून घेतलेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor YouTube channel आधी सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.